Marathi पिक्चरमध्ये हिंदी गाणी डायलॉग घुसवायचं इथंपर्यंत ठीक होतं. अरे ज्या नटाला साध्या फुकटच्या मिशा उगवता आलं नाही पृथ्वीराज पिक्चरसाठी, आता तो छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करणार आणि तो त्याला न्याय देईल काय? अरे मराठीतले ॲक्टर काय मेलेत काय? एकापेक्षा एक मराठीतले जबरदस्त ॲक्टर आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलला एकदम न्याय देऊ शकतात आणि ते ऑडियन्सला आवडतील सुद्धा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिनेमाच्या कट्ट्यावर. या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे आगामी जो मराठी चित्रपट आहे महेश मांजरेकर यांचा एकदम बिग बजेट मराठीतला vedatmaratheveerdaudalesat. नाव जसं मोठं आहे तशी कीर्ती पण मोठीच आहे पिक्चरची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा. तसं छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय म्हटल्यावर ना प्रत्येक मराठी माणूस जो आहे ना तो आवर्जून बघतो, कारण का आपला इतिहासच तसा आहे. आणि महेश मांजरेकर एक उत्तम दिग्दर्शक आहेत, नट आहेत, याबद्दल काहीच वाद नाही. पण जसा त्यांचा या चित्रपटाबद्दल अनाऊन्समेंट झाली, त्यातले कास्टिंग आणि थोडं एक टीजर जे मागच्या काही महिन्यामध्ये समोर आलं होतं, त्याच्यावरून मावळ्याच्या रोलवरून खूप असं टीजिंग झालं होतं, ट्रोलसुद्धा झालं होतं. त्याबद्दल आपण नंतर बोलणार आहे. सध्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहे अक्षय कुमारची जी काही निवड केली आहे, akshaykumar यांची जी निवड केलेली आहे महेश मांजरेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलसाठी, ती कितपत योग्य आहे आणि ते करणं गरजेचं आहे का? आपण एखादा रोल जो काय आपल्या डोळ्यापुढे येतोय तो त्या म्हणजे जे कास्टिंग करत असतो तो त्या नटाला का देत असतो, तो नट त्याला चांगला न्याय देऊ शकेल आणि ते ऑडियन्सला आवडेल सुद्धा. अशी जेव्हा अट पूर्ण होते त्यावेळी आपण तो रोल त्या नटाला देत असतो. आता बघूया या कंडिशनमध्ये akshaykumar, पहिला बघूया अक्षय कुमारबद्दल. अक्षय कुमारने एक 7-8 महिन्यापूर्वी एक पिक्चर केला होता बघा, चित्रपट केला होता पृथ्वीराज. तो अवघ्या काही दिवसामध्ये, काहीतरी माझ्या माहितीनुसार 40 दिवसामध्ये त्यांनी पूर्ण केला होता. ते इतपत वेळ देऊ शकत नाही. आणि सर्वात जास्त चित्रपट जे काही करतात त्यांच्या यादीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर वर्षाला जे काही जास्त चित्रपट करतात त्या यादीमध्ये akshaykumar यांचं नाव पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर असतं. आता अशा बाबतीत akshaykumar यांची निवड करणं हे कितपत योग्य आहे? आणि जी काही पृथ्वीराजचा रोल केला होता akshaykumar यांनी पृथ्वीराज चव्हाण या चित्रपटामध्ये, त्या सरळ सरळ मिशा डुप्लिकेट आहेत हे दिसत होतं. आता त्यांना सरळ म्हणजे फुकटच्या मिशा त्याच्यामध्ये उगवता आल्या नाहीत, तर त्यांना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल देणार हे कितपत योग्य आहे? हे दिग्दर्शकांचं जे काही कास्टिंग केलेलं आहे akshaykumar ॲज अ छत्रपती शिवाजी महाराज, हे कितपत योग्य वाटतं? न्याय देऊ शकेल का akshaykumar छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलला? डेफिनेटली नाही. आता बोलूया अक्षय कुमारला घेण्यामागचं रिझन. अक्षय कुमारला घेण्यामागचं रिझन हे असू शकतं की अक्षय कुमारची फॅन फॉलोईंग, बॉलिवूडची जी काही फॅन फॉलोईंग आहे तीसुद्धा आपल्या चित्रपटाला मिळेल, एक क्रेज आहे. ठीक आहे, पण हे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलबद्दल हे करताय म्हणजे महत्त्व कशाला देताय? तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरायचं, इकडून बॉलिवूडचा एक अट्रॅक्टिव्ह चेहरा वापरायचा, लोकांना खुळ्यात काढायचं, पिक्चर बघायला लावायचं आणि पैसे मिळवायचं. काय आहे बाकीच्या विषयावर तुम्ही पिक्चर बनवून पैसे मिळवताय हे ठीक आहे इथंपर्यंत, पण शेवटी महाराजांच्या विषयावर पण हेच. आता बोलूया की दुसरे ऑप्शन असे कोणकोणते आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करायला जे समर्थ आहेत. चिन्मय मांडलेकर, डॉक्टर अमोल कोल्हे, शरद केळकर आणि गश्मीर महाजनी. आता यांचा प्रत्येकाचा जर तुम्ही अभिनय बघितला म्हणजे नाद नाही करायचा कुठल्या पण यातल्या मी जे चार नावं घेतलीत ना, छत्रपती संभाजी ही जी सिरियल होती त्याच्यामध्ये दाखवून दिलं की डॉक्टर अमोल कोल्हे यांनी की काय असतं एका कॅरेक्टरमध्ये घुसणं, आणि डेफिनेटली ते करू शकतात. त्यांनी अक्षरशः त्यांचं घरदार विकलं होतं. आता त्यांचा पॉलिटिकल अजेंडा जो काय होता ते जाऊ दे, पण एक डेडिकेशन काय असतं त्यांनी त्यांच्या रोलमधून ते दाखवून दिलं. इवन आत्तासुद्धा ते असे महानाट्याचे कार्यक्रम सुरू आहेत आणि आपण त्यांचा चेहरा म्हटलं ना ते एक शोभतो आणि ऑडियन्सने एक्सेप्ट केलेला आहे. बाकी चिन्मय मांडलेकर, शेर शिवराय बघितला असेल तुम्ही, दिग्पाल लांजेकर यांच्या शिवाष्टकामध्ये मे बी तेच आहेत चिन्मय मांडलेकर. उत्कृष्ट अभिनय, उत्कृष्ट फेशियल एक्सप्रेशन, सर्व काही. शरद केळकर, तान्हाजी पिक्चर बघितला असेल तुम्ही. काय कमी आहे, काय कमी काय आहे हा प्रश्न जर आपण दिग्दर्शकाला विचारायला गेलो तर आपलं चुकतंय का कुठं? नाहीच. आणि शेवटचं नाव घ्या गश्मीर महाजनी. जर तुम्ही सरसेनापती हंबीरराव पिक्चर बघितला असेल तर त्याच्यामध्ये सरळ सर तुम्हाला उठून दिसला असेल. हां ठीक आहे, त्याच्यामध्ये प्रवीण तरडे सरांनी उत्कृष्ट ॲक्टिंग केली होती, पण तोडीस तोड त्यांच्यासमोर उभं राहिलं होतं जे आपलं व्यक्तिमत्व गश्मीर महाजनी. छत्रपती शिवाजी महाराज असू दे किंवा छत्रपती संभाजी महाराज असू दे, त्यांनी इतका उत्कृष्ट त्याच्यामध्ये प्ले केलं होतं ना, खरोखर एकदम इमोशनल करून टाकलं होतं आणि कनेक्ट झालो होतो आपण. आता इतके चांगले ॲक्टर असताना पण अक्षय कुमारला घेणं काय? आणि जो काय टीजर आला होता त्याच्यामध्ये असं एक हातात असं तो पंजा असं घेऊन ते चालत आहे, त्याला असं काहीतरी एक सीन होता त्यामध्ये दाखवलं होतं. हे कितपत योग्य आहे? आणि हे जर सिलेक्शन झालं आणि त्यांनाच घेऊन जर बनवला, काय माहीत नाही फ्युचरमध्ये काय होईल, पण इतके चांगले ॲक्टर असताना देखील तुम्ही अशा ॲक्टरला घेणं हे थोडंसं ॲज अ ऑडियन्स म्हणून योग्य नाही आहे. कारण का त्या रोलची, तो रोल एक आपल्या महापुरुषांचा आहे. हां, आणि महत्त्वाचं म्हणजे मराठी येणाऱ्याला ते असावं. ठीक आहे, आता डबिंग करून त्याला मागून आवाज वगैरे देऊन काही पण करता येतं, तरी पण एक मला जे मत वाटलं ते मी मत या व्हिडिओमध्ये मांडलं. बाकी तुम्हाला काय वाटतंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलसाठी कोण योग्य आहे असं तुम्हाला वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा.